वाहतूक चालक मालक संघटनांच्या संपाला तात्पुरती स्थगिती, राज्यात वाहतूक व्यवस्था सुरळीत. हिट अँड रन कायद्याविरोधात महाराष्ट्र राज्यातील विविध वाहतूक चालक मालक संघटनांच्या वतीने सुरू असलेल्या संपाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. राज्यातील वाहतूक व्यवस्था पूर्वपदावर येऊन सुरळीत चालू झाली आहे. 1 जानेवारीपासून सुरू असलेल्या संपाला अखेर काल रात्री तात्पुरती स्थगिती वाहतूक संघटनेच्या वतीने देण्यात आली. हिट अँड रन कायदा नक्की काय आहे पाहूयात. देशात रोड सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित राहावी या उद्देशाने हा कायदा आणण्यात आलेला आहे. या कायद्यातील तरतुदी पाहायला गेल्या तर चालक एखाद्या व्यक्तीला धडक देऊन घटनास्थळावरून पळून गेला तर त्याला 10 लाख रुपये दंड आणि 7 वर्ष कारावास. दुसरी बाजू म्हणजे चालकाने अपघात केला आणि त्याच ठिकाणी थांबून अपघातग्रस्ताला योग्य ती मदत केली तर त्या चालकाला फक्त कारावास भोगावा लागणार आहे. अशा या कायद्याच्या विरोधात चालक मालक संघटनांनी संप पुकारला होता. हा कायदा चालकांवर अन्याय असल्याचे वाहतूक संघटनांकडून सांगण्यात येत आहे. चालकांवर नक्की अन्याय कसा होतो पाहूयात. अपघात ठिकाणी चालकाला थांबणे अशक्य असते. त्या ठिकाणी जमलेला जनसमुदाय चालकाला मारहाण करत असतो, म्हणून चालकाला पोलीस स्टेशनला जावे लागते, तिथे कळवावे लागते. प्रत्येक अपघातात चालकाची चुकी असते असे नाही. समोरील व्यक्ती वाहन चालक देखील दोषी असू शकतो. एखाद्या चालकांकडून अपघात झाला आणि त्याला 7 वर्षाची शिक्षा झाली आणि 10 लाख रुपये दंड झाला तर त्याचे सारे कुटुंब उद्ध्वस्त होणार आहे. त्यामुळे शासनाने वाहन चालकांवरती सदर कायद्याला विरोध करीत संप पुकारला होता. Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.